नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्रामधलं सध्याचं वातावरण जर तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की नोव्हेंबर म्हणजे दिवाळीच्या नंतर निवडणुका आहेत, विधानसभेच्या नि निवडणुका आहेत आणि निवडणुकीच्या अनुषंगाने सगळेच पक्ष कामाला लागले आहेत. आता याच्यामध्ये काँग्रेस आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, भारतीय जनता पार्टी आहे, शिंदेंची शिवसेना आहे. थोडक्यामध्ये काय तर सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष म्हणजे युती आणि महाविका महाविकास आघाडी असे दोन्हीही जे गट आहेत किंवा जे पक्ष आहेत ते आपापल्या परीने कार्य करत आहेत. शेवटी उद्दिष्ट एकच आहे की दोन हजार चोवीसमध्येच विधानसभेच्या इलेक्शनमध्ये चांगल्या जागा मिळून बहुमत आपल्याला मिळावं यासाठी प्रयत्न करत आहेत. आता यामध्ये सत्ताधारी आघाडीला काही गोष्टीचं निश्चितच फायदा होत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून सध्या आपण जर पाहिलं की ladkibahin योजना ही महाराष्ट्रामध्ये खूप लोकप्रिय होते आहे. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर गावातील खेड्यापाड्यामध्ये महिला या योजनेसाठी नाव नोंदवताना दिसत आहेत आणि आता दोन मै दोन महिन्याचा हप्ता म्हणजे तीन हजार रुपये मिळत आहेत आणि त्यामुळे बँकेसमोर महिला अगदी दिवस रात्र उभ्या असलेल्या आपल्याला मीडियामध्ये दिसतात. तर मग मला प्रश्न पडतो की योजना, अनुदान आणि आरक्षण या तीन गोष्टी ज्या आहेत या तीन गोष्टीकडे आपण कसं पाहिलं पाहिजे किंवा नेमकं त्यांचा हेतू काय असतो? तर मला वाटतं ह्या ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. सगळ्यात अगोदर योजना आणि आरक्षण या यामध्ये भेद करणं गरजेचं आहे. भारतीय राज्यघटनेने जे आरक्षण दिलेलं आहे ते सामाजिक परिस्थितीवरती आधारित आरक्षण आहे, जातीय परिस्थितीवर आधारित आरक्षण आहे. आरक्षण, योजना आणि अनुदान या तीन गोष्टीतला फरक खरं पाहिलं तर आपण समजून घेतला पाहिजे. आरक्षण हे खूप अगोदरपासून त्या त्याची घटने घटनेमध्ये संविधानामध्ये त्याची तरतूद आहे. आता आरक्षण का आहे? तर आरक्षण आहे याचं कारण असं आहे की भारतीय जी व्यवस्था आहे ही व्यवस्था जातीवरती आधारित व्यवस्था आहे. म्हणजे भारतातला जो प्रमुख धर्म आहे हिंदू, या हिंदूमध्ये हिंदू धर्मामध्ये चातुर्वर्णाची व्यवस्था आहे आणि या धर्माच्या माध्यमातून एक असा मोठा वर्ग आहे ज्याला आपण अस्पृश्य, आदिवासी आणि मागासवर्गीय असं वेगवेगळ्याने संबोधतो, या वर्गाला निव्वळ या विशिष्ट जातीचे म्हणून त्यांना शिक्षण घेता येत नव्हतं, त्यांना पाणी पिता येत नव्हतं, त्यांना अनेक गोष्टीपासून त्यांना थांबवलं गेलं होतं, मज्जाव केला होता. अशा वेळेस त्यांना जर सोबत आणायचं असेल तर त्यांना काही विशेष गोष्टीचं प्राधान्य दिलं पाहिजे किंवा त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी काही सवलती दिल्या पाहिजे. या सवलती आरक्षणाच्या माध्यमातून देण्यात आल्या. त्यामुळे आरक्षण आणि जात हा एक जवळचा संबंध आहे. आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही आहे, हे आपण नेहमी म्हणतो. कारण बघा, जर एखादा माणूस उच्चवर्णीय असेल आणि तो जर गरीब असेल तर त्यालाही काही सवलतीची गरज आहे, कारण त्याचाही अधिकार आहे की त्यांना सगळ्या पद्धतीचे राज्यघटनेप्रमाणे त्याला लाभ घेता आले पाहिजे आणि त्यासाठी त्याला योजना किंवा वेगळ्या पद्धतीने त्याला सवलती देऊन, त्याला अनुदान देऊन त्याला मुख्य प्रवाहामध्ये आण आणलं पाहिजे आणि त्यासाठी योजना असतात. म्हणजे आरक्षण एकीकडे आहे, योजना एकीकडे आहे आणि अनुदान जे आहे, अनुदान हे आहे की योजनेमध्ये पण काही गोष्टी आहेत. म्हणजे योजनेमध्ये कसं असतं की तुम्हाला सरकार लोन देतं काही योजनेसाठी आणि त्या लोनच्या माध्यमातून तुम्ही आपला व्यवसाय उभा करता, पण त्यासाठी तुम तुम्हाला काही गोष्टी उभ्या कराव्या लागतात. म्हणजे स्वतःचं काही भाग भांडवल लागतं किंवा तुम्ही घेतलेलं जे कर्ज आहे ते तुम्हाला परतफेड करावे लागते. अनुदान ही परतफेड करायची गोष्ट नसते. म्हणजे एकदा तुम्हाला ते पैसे दिले तर दिले, ते काय तुम्ही सरकारला परत द्यायचे नाहीत. यापाठी वेगवेगळे कारणं असतात. ते म्हणजे तुम्ही ज्या वर्गाला, ज्या जात समूहाला अनुदान देता त्यांची तेवढी ऐपत नसते की त्या ते घेतलेले पैसे परत द्यावे, त्यामुळे ते त्यांना अनुदानाच्या माध्यमातून माफ केले जातात. आता ही जी ladkibahin योजना आहे, हे दीड हजाराचं प्रत्येक महिन्याला येणारं अनुदान आहे. पण आता हे अनुदान घेऊन दीड हजारामध्ये काय होणार आहे? यामध्ये एक गोष्ट आहे की दीड हजारामध्ये तसं खूप काही करता येणार नाही, पण निश्चितपणे दीड हजाराला पण एक महत्त्व आहे. आणि तुम्ही जर पाहिलं तर खेड्यापाड्यामध्ये ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी दीड हजार ही खूप मोठी रक्कम असते. त्यातून त्या कुटुंबासाठी, मुलांसाठी काही गोष्टी घेऊ शकतात. आणि म्हणून आपण ब बघतो की खेड्यापाड्यामध्ये हे दीड हजार रुपये किंवा हे ह्या हा जो आता दोन महिन्याचा एक हप्ता तीन ला तीन हजाराचा हप्ता आला आहे, तो घेण्यासाठी सुद्धा महिला खूप मोठ्या प्रमाणात गर्दी करीत आहेत. आणि खरं पा आणि बऱ्याचदा काय होतं की लोकांना वाटतं की सरकार देते सरकार देते, पण खरं पाहिलं तर हे सरकारचे पैसे नसतात, हे लोकांचेच टॅक्समधून सरकारकडे गेलेले पैसे असतात आणि सरकार ते वेगवेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत देण्याचा प्रयत्न करत असतं. मग आता स अलीकडे असं पण झालं आहे की बाबा आम्ही ह्या योजना देतो, याचा जो लाभार्थी वर्ग आहे हा लाभार्थी वर्गाने आम्हाला पुन्हा निवडून द्यावं अशा पद्धतीची पण एक भावना खास करून सत्ताधारी पक्षामध्ये असताना आपल्याला दिसते. पण मला वाटतं की ते तितकंसं योग्य नाही. कुठल्याही योजनेचा अर्थ लाभार्थीने पुन्हा पुन्हा त्या सरकारला निवडून द्यावं असं नसतं. आणि योजना हे कुठलंही सरकार आलं की योजना राबवतच ना, हे त्यांचं कर्तव्यच आहे. त्यामुळे तशा पद्धतीचं मला वाटतं सरकारने विचार करणं किंवा त्या पद्धतीचे वक्तव्य करणं हे तितकेसे योग्य ठरत नाही. आता यामध्ये आपण पाहिलं की मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहिणा ही योजना जी आहे, या योजनेमुळं मध्य प्रदेशमध्ये मॅजॉरिटीमध्ये त्यांना सत्ता मिळाली, म मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना मतं मिळाली भारतीय जनता पार्टीला आणि ते त्यांनी सत्ता स्थापन केली. आता हाच प्रयत्न मला वाटतं इकडेही महाराष्ट्रामध्येही होण्याचा प्रयत्न दिसत आहे. पण महाराष्ट्रात आणि मध्य प्रदेशमध्ये खूप मोठा फरक आहे. कारण महाराष्ट्राची जी भूमी आहे या भूमीमध्ये तुम्ही नाही म्हटलं तरी पुरोगामी विचार, संत, महापुरुष यांचे विचार मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या मनामध्ये आहेत आणि त्यामुळे ब्लाइंडली ज्या गोष्टी मध्य प्रदेशमध्ये किंवा आणखी काही ठिकाणी करू शकतात लोकं, त्याच पद्धतीने महाराष्ट्रात करतील असं होताना दिसत नाही आहे सध्या तरी. मित्रांनो, की दुसरी एक गोष्ट आहे की ज्यावेळेस अनुदान दिलं जातं त्यावेळेस एक मोठा बोजा सरकारवरती येऊन पडतो आणि सरकारवरती येऊन पडतो म्हणजे काय, तर हे कर्ज सामान्य माणसाच्या खिशातूनच भरायचं असतं आणि ते मग वेगवेगळे टॅक्स वाढवून वेगवेगळ्या गोष्टी करून ते सरकार पैसे लोकांकडून काढतं. म्हणजे कधी कधी असंही म्हटलं जातं की तुम्हाला इकडे अनुदान एक हजार दिलं तर सरकार तुमच्याकडून तीन हजार काढून घेतं, असंही लोकं म्हणतात. तर मग हे जे आहे यासाठी लोकांनी जास्त जागरूक बनलं पाहिजे. आणि खरं पाहिलं तर तुम्ही जर ब्रिटनचा अर्थसंकल्प किंवा आणखी काही देशाचा अर्थसंकल्प पाहिला तर ज्यावेळेस ते एखादी स्कीम योजना राबवण्याचा विचार करतात त्यावेळेस सगळ्यात पहिले ते बघतात की आपल्याकडे जे काय हे आहे, आपलं जे बजेट आहे, या बजेटमध्ये प पैसा आहे का, आपल्या सरकारच्या तिजोरीमध्ये तेवढा पैसा आहे का, हे पाहिलं जातं. आणि ते पाहिल्यानंतर त्याच्या अनुषंगाने काही गोष्टी मांडल्या जातात किंवा तो पैसा कुठून येईल याचं सगळं गणित मांडून त्या योजना राबवल्या जातात. मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये आणि भा भारतामध्ये असं होताना दिसत नाही. इथे कसं असतं की निवडणुका आल्यात म्हणजे अगदी मनाला येईल ते बोलून राज्यकर्ते मोकळे होतात, पण ते पैसे कुठून येतील, ते त्याचा लोकांना लाभ दिल्यानंतर त्याचा परिणाम काय होईल? का असं तर होणार नाही ना की लोकांना पैसे दिले आणि मग लोकांची जी काही कार्य करण्याची शक्ती आहे ती कमी होईल होईल का, किंवा त्यांना सेल्फ कॉन्फिडन्स दे देता येईल का त्यातून? म्हणजे एक सोशल वर्क वर्कमध्ये एक म्हण आहे की तुम्ही लोकांना मासे देऊ नका, पण मासे कसे पकडायचे हे शिकवा. तर हे मासे कसे पकडायचे हे हे सांगणं म्हणजे योजना योजना अशी असते की ज्यामध्ये काही पैसे तुम्हाला भागभांडवल दिलं जातं, काही स्किल दिले जातात, काही ट्रेनिंग दिलं जातात आणि त्या माध्यमातून तुम्ही पैसा निर्माण करावा आणि तुम्हाला तुम्ही जे कर्ज घेतलं ते परत द्यावं, अशा पद्धतीची त्याच्यामध्ये तरतूद असते. पण आता अनुदानमध्ये तुम्हाला डायरेक्ट मासेच दिले जातात, त्याचं काय मासे पकडायचं काय हे शिकवलं जातच नाही आहे. तर मला वाटतं या सगळ्या गोष्टीचा विचार जो आहे तो करणं गरजेचं आहे. कारण बघा, कधीकधी काय होतं की प माणूस व्यक्तिगत पातळीवरती विचार करतो, मला मिळतात ना मग जाऊ द्या, बाकीच्याचं काय व्हायचं ते होईल. पण आपल्याला काय मिळतं काय मिळत नाही या सगळ्या गोष्टीचा परिणाम जो आहे तो स्टेट लेवलला, राष्ट्रीय पातळीवरती होत असतो. म्हणून मित्रांनो, योजना, अनुदान, आरक्षण या तिन्ही गोष्टीकडे आपण डोळसपणे पाहिलं पाहिजे. आणि जर आपण या तिन्ही गोष्टीकडे डोळसपणे पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की सरकारची धोरणं ही कुठेतरी चुकत आहेत. सरकारला विकास जो आहे, विकास करायचा आहे का हा प्रश्न आपल्याला पडतो. आणि विकास जर करायचा असेल तर इथला माणूस हा ट्रेन झाला पाहिजे. हा हा माणूस त्याच्याकडे एवढे कौशल्य आले पाहिजे की त्यांनी संपत्ती निर्माण केली पाहिजे आणि ती संपत्तीतला काही वाटा जो आहे तो सरकारकडे जातो आणि सरकार त्याच्या माध्यमातून आणखी काही चांगल्या गोष्टी करीत असतो. तर या ह्या सगळ्याचं एक चक्र आहे आणि हे चक्र मला वाटतं आपण समजून घेतलं पाहिजे. नाहीतर काय होतं की राजकारणी लोकं त्यांना माहीत असतं की लोकांनाही काही माहिती नाही, मग लोकं त्यांना द्या अनुदान. म्हणजे कधी कधी असं आपण ऐकतो ना की लोकं म्हणतात की अरे निवडणुकीमध्ये इतके पैसे वाटले, तितके पैसे वाटले आणि त्यांनी मतं विकत घेतली. मग आता हे मतं विकत घ्यायचं अगदी कायदेशीर दृष्टीने अनुदान देऊन लोकं घे घे घेण्याचा प्रयत्न होतोय का? तर या सगळ्या गोष्टीचाही मला वाटतं विचार झाला पाहिजे. मित्रांनो, मी काही गोष्टी मांडल्या, सगळ्याच गोष्टी मी मांडल्या नाहीत, पण मला वाटतं की या गोष्टीवरती विचार करून आपण यावरती आणखी चांगली स्टडी करून लोकांनी काही गोष्टी मांडायला पाहिजेत. मी आज आपल्याशी एवढंच बोलतो. धन्यवाद.